गुरुदेव दत्त स्वामी समर्थ. स्वामी कृपेने तुमचा आजचा दिवस आनंदात जावो हीच स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या या व्हिडिओला सुरुवात करते. तुमची मुलं आहेत का भाग्यवान? आपण जाणून घेऊयात या व्हिडिओतून. त्यापूर्वी आपल्या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. तुम्हाला माहीतच असेल की तुम्ही लोकांच्या राशी, जन्मकुंडली आणि जन्मतारखानुसार त्यांचा स्वभाव आणि व्यक्तिमत्व याबद्दल बरेच काही ऐकले असेल. पण तुम्हाला माहीत आहे का की प्रत्येक दिवसाची देखील स्वतःची वेगळी ऊर्जा असते, जे त्या दिवशी जन्मलेल्या मुलाच्या व्यक्तिमत्वात आणि गुणांमध्ये देखील प्रतिबिंबित होते. ज्योतिषशास्त्रानुसार ज्या आठवड्यामध्ये तुमचा जन्म झाला त्या दिवशी तुम्ही स्वतःबद्दल बरेच काही जाणून घेऊ शकता. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की कोणत्या दिवशी जन्मलेल्या लोकांमध्ये काय काय गुण असतात. आज आपण पाहणार आहोत की कोणत्या दिवशी जन्मलेली मुले जास्त नशीबवान असतात. तर रविवारी जन्मलेली मुलं बघा, ज्या व्यक्तींचा जन्म रविवारी होतो त्यांच्यावर सूर्यदेवतांची कृपा असते. त्या नशीबवान असतात, भाग्यवान असतात आणि त्यांना दीर्घायुष्याची प्राप्ती होते. या व्यक्तींचा स्वभाव मुळातच शांत असतो आणि या व्यक्ती कोणाच्याही कामात नाक खुपसत नाहीत आणि त्यांच्या स्वतःच्या कामातसुद्धा कोणी नाक खुपसलेले आवडत नाही. ज्या व्यक्ती त्यांच्या कामात अडथळे आणतात त्यांचा प्रचंड राग येतो. सोमवारी जन्मलेल्या व्यक्ती बघूयात. ज्या व्यक्तींचा जन्म सोमवारी होतो त्या व्यक्ती अत्यंत गोडबोल्या असतात, सतत हसतमुख असतात, सतत खुश राहतात, कधीही तुम्हाला नाराज दिसणार नाहीत. परंतु त्यांचा स्वभाव चंचल असतो आणि त्यामुळे त्यांचे निर्णय सतत बदलत राहतात. तर यांची स्मरणशक्ती खूपच चांगली असते, मात्र योग्य तो निर्णय यांना घेता येत नाही. या व्यक्ती आपल्या आईवरती खूप प्रेम करतात. मंगळवारी जन्मलेल्या व्यक्ती पाहूयात. ज्यांचा जन्म मंगळवारी होतो त्यांच्यावर श्री हनुमंताची कृपा आढळते. हे स्वभावाने खूप चांगले असतात, मात्र ते खूप हट्टी असतात. एखादी गोष्ट त्यांना आवडली की ती गोष्ट प्राप्त करण्यासाठी ते काहीही करू शकतात. या दिवशी जन्म झालेल्या व्यक्ती इनामदार असतात. दुसऱ्यांना हे लोक विनास्वार्थ मदत करतात. यांना ऐशआरामाचे जीवन जगणे पसंत असते. कोणत्याही चुकीच्या मार्गाने पैसे कमवण्याचा विचार देखील करत नाहीत. दुसऱ्यांवरती सातत्याने इमानदारी बाळगतात.
बुधवारी जन्मलेल्या व्यक्ती, ज्यांचा जन्म बुधवारी होतो ते लोक शक्यतो धार्मिक कार्य करणारी असतात. त्यांची बुद्धी अत्यंत तेजस्वी असते. त्या नशीबवान असतात, भाग्यवान असतात. हे लोक आपल्या चाहत्यांची खूपच काळजी घेतात. हे लोक देवधर्माची कामे जास्त करतात. गुरुवारी जन्मलेले व्यक्ती, ज्यांचा जन्म गुरुवारी होतो त्यांचे एक वैशिष्ट्य आहे की त्यांच्यावर कठीण परिस्थिती आली तरीसुद्धा त्यावर मात कशी करायची हे त्यांना चांगले जमते. दुसऱ्यांवरती छाप कशी सोडावी हे त्यांना खूपच चांगले जमते आणि या व्यक्ती ज्या ठिकाणी जातात त्या ठिकाणी आपला ठसा उमटवतात. यांच्या वागण्यातून समोरच्या व्यक्ती आपोआप इम्प्रेस होतात. शुक्रवारी जन्मलेल्या व्यक्तींचा जो काही वार आहे, यांचा जन्म या वारी होतो तर अत्यंत बुद्धिमान असतात. तुम्ही त्यांना कितीही पीडा त्रास द्या तर त्या व्यक्ती सहन करतात, कारण शुक्रवारी जन्मलेल्या व्यक्ती भावूक असतात. भावनेला त्यांच्या जीवनात खूप मोठे स्थान असते. त्यांची तुम्ही चेष्टा मस्करी करा, ते त्याला कधीच सिरियस घेणार नाहीत. अत्यंत जिंदादिल व्यक्ती असतात. या व्यक्ती विचाराने खूपच स्थिर असतात, म्हणून त्यांच्या मनात काय चाललेले आहे हे समोरच्या व्यक्तीला कळत नाही. शनिवारी जन्मलेल्या व्यक्ती यांच्यावर शनिदेवांची कृपा असते. त्याचबरोबर त्यांच्यावर शनिग्रहांचा प्रचंड प्रभाव आढळतो. या व्यक्ती अगदी मनमौजेपणे जगतात. एखाद्याला त्यांनी वचन दिले तर ते वचन कधीच तोडत नाहीत. दुसऱ्यांची मनं जिंकून घेणारी असतात. सतत हसतमुख राहतात आणि एक प्रकारचे चैतन्य त्यांच्यामध्ये असते. जिथे जातात तिथल्याच होऊन जातात, म्हणून प्रत्येक लोक त्यांच्यावरती प्रेम करतात. तर स्वामी भक्तांना आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ कमेंटमध्ये लिहायला विसरू नका आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमैत्रिणींसोबत नक्की शेअर करू शकता.